कुडाळमधील श्री विनायक व्हील्स प्रायव्हेट लिमिटेडनं जगातील टॉप ब्रँड सुझुकी मोटरसायकल इंडियाच्या देशभरातील डीलरमधून राष्ट्रीय स्तरावर highest vehicle accessories sale per व्हेकलमध्ये उपविजेतेपद पटकावून वर्चस्व गाजवलंय. नुकत्याच पवई, मुंबई इथं झालेल्या सुझुकी मोटरसायकल इंडियाच्या डीलर कॉन्फरन्समध्ये दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये सुझुकी इंडियाचे मॅनेजिंग डायरेक्टर केनिची उमेडा सान यांनी हा पुरस्कार श्री विनायक व्हील्स प्रायव्हेट लिमिटेडचे मॅनेजिंग डायरेक्टर राजेंद्र विश्वनाथ तेरसे यांना प्रदान करून सन्मानित केलं. कुडाळमधील श्री विनायक व्हील्स प्रायव्हेट लिमिटेडनं जगातील टॉप ब्रँड सुझुकी मोटरसायकल इंडियाच्या देशभरातील डीलरमधून राष्ट्रीय स्तरावर highest vehicle accessories sale per व्हेकलमध्ये उपविजेतेपद पटकावलं. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उद्योग क्षेत्रासाठी ही कौतुकास्पद बाब असून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एकशे पंचवीस सी सी स्कूटर सेगमेंटमध्ये सध्याच्या घडीला सुझुकी इंडियाच्या श्री विनायक व्हील्स डीलरशिपकडे अग्रक्रमानं पाहिलं जातं. सुझुकी मोटरसायकल इंडियाची डीलर कॉन्फरन्स नुकतीच पवईस्थित दी वेस्टिन हॉटेल, मुंबई इथं आयोजित करण्यात आली होती. त्यामध्ये श्री विनायक व्हील्स प्रायव्हेट लिमिटेड सुझुकी कुडाळ या डीलरनं आपलं वर्चस्व सिद्ध केलंय. श्री विनायक व्हील्स प्रायव्हेट लिमिटेडचे मॅनेजिंग डायरेक्टर राजेंद्र विश्वनाथ तेरसे यांना सुझुकी इंडियाचे मॅनेजिंग डायरेक्टर केनिची उमेडा सान यांनी पुरस्कार देऊन सन्मानित केलं. या कार्यक्रमात सुझुकी इंडियाचे व्हाईस प्रेसिडेंट दीपक मुथरेजा सान, देवाशिष हंडा सान, व्यवस्थापकीय संचालक मित्सुमोटो वटाबे हरिकृष्णा सान उपस्थित होते.
सव्वीस ऑगस्ट दोन हजार चौदामध्ये आपण सुझुकी टू व्हीलर्सचे डीलरशिप्स चालू केली. हा जो अवॉर्ड्स कंपनीने जो दिला आहे, याला पॅरामीटर्स मिनिमम हंड्रेड ते हंड्रेड वन एकशे वीसपर्यंत त्याचे पॅरामीटर्स आहेत. त्याच्यामध्ये फाईव्ह एस असतं, एम्प्लॉईंचं टोटल्स, एम्प्लॉईंचं जे काय आपण वर्किंग करतो, फंड्स कसे मॅनेज करता, होलसेल पर्चेसिंग कसं करता, रिटेल कसं करता तुम्ही, प्रत्येक प्रॉडक्टच्या जे सेफ्टी ॲसेसरीज रिलेटेड फार इम्पॉर्टंट एक आहे की गाडी व्हेकल घेतल्यानंतर सेफ्टी हा ॲसेसरीजच्या तुम्ही कसे त्यांच्या एक्सप्लेन करून त्याचं महत्त्व पटवता, व्हॅल्यू ॲड ॲसेसरीज, प्रॉडक्टबद्दल इन्फॉर्मेशन, या सगळ्यांची माहिती देऊन कस्टमरला रिक्वायरमेंट्सप्रमाणे आपण सप्लाय करणं हे आमचं एक आर्ट्स, सगळ्या मुलांचे आर्ट्स आहे. यामध्ये माझ्या सगळ्या कर्मचारी यांनी सर्वांनी घेतलेले एफर्ट्स, जी दिलेली कस्टमरना सर्व्हिस आणि प्रॉडक्ट रिलेटेड्स मार्केटिंग्स, या सगळ्याचं टीमवर्कचं यश आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.